राज्याचे संसदीय कार्यमंत्री तसेच उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आमदार आदित्य ठाकरे यांची भेट घेतली आहे. राज्यपालांचे अभिभाषण संपल्यानंतर संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात ते दाखल झालेत आणि यावेळी चंद्रकांत पाटील यांनी ठाकरे गटाच्या सर्व आमदारांची भेट घेऊन त्यांना चॉकलेट दिलंय. चंद्रकांत पाटील आणि ठाकरे गटाच्या आमदारांच्या भेटीमध्ये सध्या राजकीय चर्चांना आता उधाण आलंय. तर याची अतिरिक्त माहिती मिळेल आपल्याला, आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत संतोष देवकर. नमस्कार संतोष, काय सांगाल याबद्दल?
प्रतीक्षा, पाहायला गेलं तर आजपासून राज्याचं अर्थसंकल्प अधिवेशन सुरुवात झालेली आहे. एक प्रथा म्हणून राज्याचे संसदीय कार्यमंत्री व उच्च तांत्रिक शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ठाकरे गटाच्या जे नेते आहेत त्यांना भेट दिलेली आहे. चंद्रकांत पाटील यांनी आमदारांना भेट दिलेली आहे. यावेळी सर्व आमदारांनी त्यांचे स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. जेव्हा ते आतमध्ये म्हणजे भेटायला गेलेले तेव्हा तिथे आदित्य ठाकरे, सचिन अहिर, वरुण सरदेसाई, अरविंद सावंत व इतर नेते तिथे उपस्थित होते. ठाकरे गटाच्या आणि भाजपमध्ये जवळीक आपल्याला वाढताना दिसत आहे. पाहायला गेलं तर त्यांनी या भेटीनंतर चॉकलेट भेट एक दिल्याचं कळतंय. त्या चॉकलेटच्या पाठीमागे एक चिठ्ठी चंद्रकांत पाटील यांनी आदित्य ठाकरे यांच्या हस्ती देण्याचं जे चर्चा मीडियाच्या व राजकीय वर्तुळात ती चर्चा उधाण येत आहे.
नक्कीच नक्कीच, नेमकं काय चिठ्ठीत असं काय संशय काय व्यक्त केला जातोय या कार्यकर्त्यांकडून?
पाहायला गेलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे एकनाथ शिंदेच्या सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत ते हळू एक एक करून ते निर्णयांना स्थगिती देण्याचं काम देवेंद्र फडणवीस हे करत आहेत. गेल्या काही दिवसातच अरविंद सावंत जे आरोग्यमंत्री होते त्यांनी जे निर्णय आरोग्य विभागात दिलेले होते त्यांना त्या आरोग्य विभागात घोटाळा होता असं ते म्हणून स्थगिती देण्यात आले होते. कुठे ना कुठे एकनाथ शिंदेची जे शिवसेना आहे त्यांना त्यांची गोची करण्यासाठी हे भेट नाही ना, एक पडद्यामागे त्यांची काही वेगळी चर्चा तर होत नाही ना, या प्रश्न जे आहेत ते सोशल मीडियामध्ये किंवा समाज माध्यमांमध्ये राजकीय वर्तुळांमध्ये याची चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रतीक्षा.
नक्कीच या दोन पक्षांमध्ये नेमकं काय शिस्त आहे याकडे सध्या सर्वांचंच लक्ष लागलं आहे. तर अशीच अतिरिक्त माहिती आपल्याला देत राहतील आपले प्रतिनिधी संतोष देवकर हे आपल्याशी आता सध्या जोडले गेले होते. तर आता सध्या आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया अशाच नवनवीन बातम्यांसोबत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.